Welcome to Pinshu kitchen. मी तुमच्यासोबत पातोड्याची रस्सा भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. बेसन न वाफवता, न बेसन शिजवता छान आपली भाजी रस्सेदार आणि खमखमीत आणि झणझणीत बनवणार आहोत. तुम्ही दोन चपातीऐवजी तीन चपाती खासाल. ही रस्सा भाजी खूप चवीला छान लागते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे एक वाटी बेसन पीठ, छोट्या वाटीने डेसिकेट कोकोनट, कोथिंबीर, एक चमचा जिरं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि मीडियम आकाराचा कांदा. डेसिकेट कोकोनट घेतलेला आहे मी, तुम्ही सुकं खोबरं पण घेऊ शकता वाळलेलं. तर इथे मी पोळ्या केल्या होत्या, त्याचा तावा आहे गरम, त्यामुळे मी त्याच्यावरही साहित्य भाजून घेणार आहे. दोन हिरव्या मिरच्या, लसण, मीडियम आकाराचा कांदा छान परतून घ्यायचा आहे. पाच मिनिट छान मी मीडियम आकाराचा कांदा आणि लसण, मिरच्या हिरव्या परतून घेतलेल्या आहे. छान लाल होईपर्यंत भाजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता तिथे मी गॅस बंद केलेला आहे आणि एक चमचा तेल टाकून जिरं हा खमंग जिरं भाजलेलं आहे. जिरं हे तेल आणि तवा गरम असले की गॅस बंद करून भाजायचं, त्यामुळे छान टेस्ट येते. आता डेसिकेट कोकोनट मी चार मिनिट भाजून घेतलेलं आहे छान. आता हे सर्व भाजलेले इंग्रेडियंट हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. आता मी मिक्सरला हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकते आणि पुन्हा फिरवून घेतलेलं आहे मिक्सरला, त्यामुळे छान बारीक झालेलं आहे वाटण. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, भरपूर टिप मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही आमच्या गावाकडच्या पद्धतीने मी भाजीची रेसिपी शेअर करत आहे तुमच्यासोबत पातोड्याची. तर याच्यात मी दीड चमचा तेल टाकलेला आहे. तर छान खमंग वाटलेला हा मसाला त्याच्यात आपल्याला परतून घ्यायचा आहे आपल्याला. पाच मिनिट छान मी सतत हे मसाले परतून घेतलेले आहे. ज्याप्रमाणे मी चमचा पळी फिरवत आहे ना, त्याचप्रमाणे तुम्ही त्याच्यात फिरवायची आहे पळी, त्यामुळे आपले मसाले हे बुडी लागणार नाही आणि छान कलर येईल त्याला. बघा तेल सुटलेलं आहे. एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड, अर्धा चम्मच हळद आणि काश्मीरी लाल तिखट एक चमचा. तर छान पुन्हा ते तीन मिनिट परतून घ्यायचे आहे. छान परतून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर मसाल्यांनी तेल सोडलेलं आहे.
आता मी वाटीने तीन वाटी पाणी टाकणार आहे. आता पाणी टाकताना गॅसचा पावर हा फुलच करायचा, त्यामुळे फोडणी छान बसते आहे ना. जास्त तामझाम करायची काही जरूरत नाही आणि छान रस्सा भाजी तयार होते पातोड्याची. चवीनुसार मीठ. आमच्या गावाकडे अशाच प्रकारे पातोड्याची भाजी बनवतात. आता ते एक वाटी बेसन पीठ आहे ते घेतलेलं आहे मी आणि थोडंसं साईडला काढून ठेवलं सुकं पीठ. याच्यात चटणी, हळद, धनेपूड आणि मीठ टाकायचं चवीनुसार, कोथिंबीर आणि लसूण जिऱ्याचा पेस्ट केलेला टाकायचा आहे. लसूण जिऱ्याचा छान मिक्स करून घ्यायचे पूर्ण इंग्रेडियंट. आणि छोट्या चमच्याने मी पाणी टाकत आहे थोडं थोडं करून. पाणी हे एकदाच टाकायचं नाही, बेसनाला पाणी खूप कमी लागते. मी छोट्या पोह्या खायच्या चमच्याने तीन ते चार चमचे पाणी टाकलेलं आहे. बघा छान आता मी मळून घेतलेलं आहे बेसन. आता ते साईडला सुकं बेसन ठेवलं होतं ते घेतलेलं आहे. त्याची छान आता आपल्याला पातोड्या लाटायच्या आहे. सुकं बेसन लावलं असता छान अलगद पातोड्या लाटल्या जाते. बघू शकता तुम्ही, मी अलगद लाटत आहे ते. अल्लादी असं हलक्या हाताने लाटणं फिरवायचं आहे. छान लाटल्या गेलेल्या आहे. बघा याची थिकनेस जास्त जाडी पण नाही आणि पतली पण नाही, पोळीच्या आकाराची केली. आता याच्या हव्या त्या आकाराच्या तुम्ही पातोड्या हे कापून घ्यायच्या आहे. खूप चवीला छान खमंग आणि स्वादिष्ट भाजी तयार होते. उन्हाळ्यात भाजीला काही नसलं की आवर्जून बनवतात आणि असेही आमच्या घरी हप्त्यातून दोन वेळा ही भाजी होते. आणि पातोड्या आहे ना यातल्या खूप छान लागतात. लहान मुलं नुसते पातोड्या खातात, यातली खूप चव लागते म्हणून. आता हे आपण हे सुट्या करून घेऊया पातोड्या कापलेल्या वेगवेगळ्या. आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हे निशुल्क केल्या जाते आणि लाईक करा आणि बेलायकनचा बटन प्रेस करायला विसरू नका. तर बघा आपल्या भाजीच्या रश्श्याला आता उकळ आलेली आहे, त्यामुळे आता हे पातोड्या सोडूया. ही महत्त्वाची टीप आहे, जोपर्यंत रश्श्याला उकळी येत नाही तोपर्यंत पातोड्या सोडायच्या नाही. कस्तुरी मेथी टाकत आहे मी थोडीशी चिमूटभर हातावर क्रॅश करून. दहा मिनिटात आपले हे पातोड्या शिजतात. कोथिंबीर, आता मी घरी बनवलेला मसाला टाकलेला आहे त्यात, त्यात थोडंसं छान टेस्ट येते.
आता ही भाजी शिजली की नाही कशी ओळखायची ही टीप सांगते तुम्हाला. अशी एक पातोडी घ्यायची आणि मधात तोडून बघायची. आतमध्ये जर ड्राय भाग राहिला ना पिठा तर शिजली नाही, पण ही छान शिजलेली आहे, पिठाळ भाग नाही आहे. ही महत्त्वाची टीप आहे, हे लक्षात ठेवा. आवडल्यास सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तुम्ही अशाच प्रकारच्या पातोड्याची रस्सा भाजी बनवतात का? आमच्या गावाकडे अशीच बनवतात. आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. छान झणझणीत आणि खमंग आपली भाजी तयार झालेली आहे. वाव, खूपच छान सुगंध येत आहे. पूर्ण किचनमध्ये सुगंध दरवळलेला आहे. पातोड्याचा, बेसनाचा खूपच छान सुगंध येतो. या तयार झालेली आहे. तुम्ही भाकरी, चपाती, भातासोबत ही भाजी खाऊ शकता. आणि यातल्या पातोड्या आहे ना अशा नुसत्यासुद्धा सुक्या खूप छान लागतात, कारण ते रश्श्यामध्ये शिजलेले असल्यामुळे. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.